20,000 गणेश भक्तांनी घेतला महाप्रसाद. लोकप्रिय शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष अण्णा काळजे यांच्या संकल्पनेतून लष्कर मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीत हजारो गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. लोकप्रिय युवा नेते मनीष अण्णा काळजे यांच्यासह शिवसेना व भारतीय जनता पार्टी व मित्रपक्ष यांच्यासह अनेक पदाधिकारी, महिला भगिनी यांनी सायंकाळी 6 ते रात्री 12 पर्यंत महाप्रसाद वाटप केला. मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळातील सर्व मंडळांच्या अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांचा सत्कार माननीय युवा नेते मनीष अण्णा काळजे यांनी शाल आणि सन्मान चिन्ह व उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्यास प्रोत्साहनपर पारितोषिक देण्यात आलं. युवा नेते मनीष अण्णा काळजे यांच्या शुभहस्ते महाप्रसादाची पूजा करून वाटप कार्यक्रमाची सुरुवात झाली. याप्रसंगी संस्थापक मनीष अण्णा काळजे, उत्सव अध्यक्ष सुमित मनसावाले, अजय कुमार काळजे, अर्जुन सिंग शिवसिंगवाले, भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा सरचिटणीस मनोज कलशेट्टी, उमेश अण्णा गायकवाड, रोहिणी काळजे, प्रफुल्लता काळजे, जयश्री पवार, नीलम अर्जुन, माधुरी कांबळे, बालाजी इप्पकायल, रामपुरे महाराज, बापूसाहेब अडसूळ सर, आशिष जेटीथोर, समर्थ बिराजदार, अक्षय पकाले, गोटू गायकवाड, वेणू कोंकती आदी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. AN Junior College, Science, Commerce and Arts, Solapur. संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागे सर यांच्या 18 वर्षाचा यशस्वी अनुभव. 11वी, 12वी प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी, सोलापूर संचलित AN junior college, Solapur. यामध्ये प्रवेश म्हणजे हमखास यशाचा मार्ग निश्चित. कॉलेजची वैशिष्ट्ये: प्रशस्त इमारत, नैसर्गिक वातावरण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, वार्षिक स्नेहसंमेलन व शैक्षणिक सहल, भव्य प्लेग्राऊंड, शारीरिक, बौद्धिक व सामाजिक वर्ग, क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष. AN college, Om Avanti Nagar, ISKCON मंदिराजवळ, कुंभारी, सोलापूर. संपर्क 9370774277.